नमस्कार मित्रांनो, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाचे जे कार्ड असतात त्या कार्डबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जे कार्ड मी दाखवणार आहे ते कार्ड आपल्याकडं असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला शासनाचे बरेचसे फायदे घेता येतील. तर सर्वप्रथम आहे किसान क्रेडिट कार्ड. जे किसान क्रेडिट कार्ड आहे हे कार्ड तुम्हाला कसं काढायचे आहेत, कुठनं मिळणार आहेत याबद्दल माहिती आहे. तर जे मी कार्ड सांगणार आहे हे कार्ड तुम्हाला कशा पद्धतीने मिळतील याबद्दलसुद्धा माहिती मिळेल. तर हे किसान क्रेडिट कार्ड तुम्हाला याचं ॲप्लिकेशन करावं लागतं बँकेमध्ये आणि याचं जे बेनिफिट आहे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं क्रेडिटसाठी याचं बेनिफिट होईल, पण हे फक्त तुम्हाला बँकेमधनंच काढता येईल. पुढचं आहे आभा कार्ड. आभा कार्ड हे जे कार्ड आहे तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलात आणि तिथे तुम्ही sonography, MRI, X-ray, CT scan वगैरे कुठल्याही प्रकारच्या टेस्ट वगैरे करताय तर त्याचा जो रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड या कार्डमध्ये तुमचा सेव्ह केला जातो आणि हे कार्ड तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना तिथे ऑनलाईन डिटेल तुमची चेक होते, त्यामध्ये तुम्हाला मागचे जे काय रिपोर्ट आहे त्या रिपोर्टबद्दलची संपूर्ण जी माहिती आहे ती तुमच्या डॉक्टरांना कळते. हे आभा कार्ड आपण ऑनलाईन काढू शकता, कुठल्याही CSC सेंटरवरनं किंवा ऑनलाईन जे काम करतात त्यांच्याकडनं हे कार्ड तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर आहेत पॅन कार्ड. पॅन कार्ड हे अत्यावश्यकच आहेत, कारण बँक अकाउंट ओपन करण्यासाठी या पॅन कार्डची गरज असते. परमनंट अकाउंट नंबर असतो हा, जे कोणी IT return वगैरे किंवा IT tax वगैरे भरता त्यांच्यासाठी सुद्धा हे गरजेचं आहे. त्यानंतर आहेत हे पॅन कार्डसुद्धा तुम्ही ऑनलाईन काढू शकता कुठल्याही CSC सेंटरवरनं वगैरे. त्यानंतर आहेत आयुष्मान भारत कार्ड. आयुष्मान भारत कार्ड यामध्ये तुम्हाला तुम्ही जे हॉस्पिटलमध्ये वगैरे जे उपचार घेताय त्यामध्ये जे काही जास्त अमाऊंट असते तर तुम्हाला इथं 5 लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. त्यासाठी हे कार्ड असणं आवश्यक आहे. हे कार्ड आपण कुठल्याही पद्धतीने ऑनलाईन वगैरे काढू शकता, कोणत्याही सेंटरवरनं हे काढू शकता. त्यानंतर आहे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID. Farmer ID हा आता सर्वांसाठी आवश्यक आहे, कारण फार्मर IDवरती तुमचं जे काय शेत वगैरे असेल ते शेतचा एक पर्टिक्युलर ID तयार होतो, जेणेकरून तुम्हाला पीक विमा, पीक भरपाई, नुकसान भरपाई वगैरे याचे जे फायदे घ्यायचे असतात त्यासाठी हे आपल्याला आवश्यक आहे. जर हा ID नसेल तर शेतकऱ्यांसाठी जी काही स्कीम वगैरे येते ती आपल्याला कोणत्याही प्रकारची लागू होणार नाही. त्यासाठी हा फार्मर ID असणं गरजेचं आहे. हा ID आपण CSC सेंटरवरनं ऑनलाईन पद्धतीने काढून घेऊ शकता.
त्यानंतर आहेत महाराष्ट्र स्टेट रेशन कार्ड. म्हणजे जे रेशन कार्ड आपलं आहेत ते ऑनलाईन असतं. ऑनलाईन तुम्ही PVC card तयार करू शकता, जेणेकरून तुम्ही आपल्यासोबत ते बाळगू शकता. सोबत तुम्हाला कुठेही जरी काम पडलं तर ते तुम्ही यूज करू शकता. तर हे एकदम PVC card smart कार्डसारखं मिळतं. हे आपण ऑनलाईन सुविधेनं घेऊ शकता किंवा ऑनलाईन कुठल्याही CSC सेंटरवरनं वगैरे सेतूवरनं तुम्ही ते काढून घेऊ शकता. हे सुद्धा फायद्याचंच आहे. त्यानंतर आहे अपार ID. अपार ID आणि यालाच ABC IDसुद्धा म्हणता येईल, कारण यामध्ये तुम्ही जे काय एज्युकेशन घेत आहे 10वी, 11वी, 12वी किंवा पुढं कॉलेजला वगैरे, तर तुमची जी एज्युकेशनल जी डिटेल्स आहे ती डिटेल्स या अपार IDमध्ये, ABC IDमध्ये सेव्ह केली जाते, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्याची जर गरज भासली तर तुम्ही या IDवरनं ती डिटेल्स घेऊ शकता. हे ID card तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा काढू शकता, CSC सेंटरवरनं काढू शकता आणि कॉलेजमार्फतसुद्धा हे काढून दिल्या जातं आहे. त्यानंतर आहे ई श्रम कार्ड. ई श्रम कार्ड हे सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं कुठनंही काढू शकता. यामध्ये जे रजिस्टर्ड कामगार असतात त्यांच्यासाठी ॲक्सिडेंटल वगैरे विमा वगैरे दिला जातो, तर त्यासाठी हे कार्डसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे जॉब कार्ड. जॉब कार्ड हे कुठल्याही पद्धतीने ऑनलाईन वगैरे मिळणार नाही. हे जॉब कार्ड तुम्हाला फक्त ग्रामपंचायतकडनं दिलं जातं, कारण ग्रामपंचायतमार्फत जी काही कामं केली जातात त्यासाठी हे जॉब कार्ड असतं. हे सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर आहे इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, वोटर ID. ज्या गावामध्ये किंवा आमदार खासदारांच्या ज्या निवडणुका होतात त्यावेळेस तुम्हाला हे ID proof तिथं दाखवावं लागतं आणि हे प्रत्येकाकडं असणं गरजेचं आहे, कारण ID card जे मतदान ID card आहेत हे आपण ID proof म्हणूनसुद्धा वापरत असतो आणि मतदानासाठी हे एकदम आवश्यक आहेत. हे कार्डसुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं कुठेही काढून घेऊ शकता. या प्रकारचे हे 11 कार्ड आहेत. हे 11 कार्ड आपल्याजवळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा काही अडचण प्रॉब्लेम येणार नाहीत. या कार्डाचा आपल्याला भविष्यामध्ये नक्कीच उपयोग होईल. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. माहिती घेतल्याबद्दल धन्यवाद.